या मायला.
चोळी दाटली अंगाला बाई, कापड का फाटल ग?
ए आहे या मायला.
काळीज माझं धड नका लावू. काय झालं, काय झालं, काय झालं?
तोंडावर अवकाळी पाऊस पडला.
ए, त्या चंदन कांबळ्याच्या मागे लपू नका.
का?
पुढावा पुढावा.
5000साठी जीव चाललाय माझा.
ए
मी बघतोय ते 5000 कवा भेटते ते.
ए,
200 अजून 4800 जमा करायचेत का मग? इकडे माणूस बसलेला आहे, कोणाला काही द्यायचे असले तर द्या, 5000 पूर्ण करा. धन्यवाद. यानंतर एक छोटीशी बतावणी. कालच 14 मार्च आपले स्वर्गीय दादा कोंडके, ज्यांनी महाराष्ट्राला खदखदून हसवलं, गिनीज बुकमध्ये ज्यांचं नाव नोंदलं गेलं, आपल्या महाराष्ट्राचा अभिमान स्वाभिमान जपणारा हा मराठी कलावंत आपल्यातून निघून गेला. त्याच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्यांच्याच चित्रपटातले एक गीत आणि त्याच्यानंतर छोटीशी बतावणी तुमच्या खास मनोरंजनासाठी. आज आईचा खरा जागर आहे. माझ्या कलाविष्काराचा यामध्ये दूरदूरपर्यंत संबंध नसतानाही आज या ठिकाणी नानांनी मला संधी दिली आईची सेवा करण्याची, त्याच्याबद्दल नानाचं आणि त्यांच्या कुटुंबाचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी, रावजी हात नका लावजी पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावजी पाहिल कुणीतरी. औंधाच गवरी सबाई मी सोळाव गाठल ग,
अरे या मायला.
चोळी दाटली अंगाला बाई, कापड का फाटल ग?
ए आहे या मायला.
काळीज माझं धड धड करी उडती पापणी वरचे वरी, रावजी हात नका लावजी पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावजी पाहिलं कुणीतरी.
शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झालाय खरोखरी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झालाय खरोखरी.
राहावजी हात नका हलावूजी पाहिलं कुणीतरी. राहावजी हात नका हलावूजी. काय झालं काय झालं काय झालं?
तोंडावर अवकाळी पाऊस पडला.
ए
इथं सगळे माझे मित्रमंडळी, कलावंत बंधू भगिनी बसलेले, सगळ्यांनी पाहिलं इथं काय झालं ते.
हा बर,
आणि येड्याचं रूप घेऊन मला म्हणते काय झाले काय झालं.
त्यांना विचारलं एवढा भाव खायला काय झालं?
मग भाव खाणारच.
का बरं?
नानांच्या कार्यक्रमात आलोय आपण.
आम्हा चल
सगळे माझे मित्रमंडळी, सगळे कलाकार बंधू भगिनी सगळे इथं जमलेले, सगळे मित्र आहेत.
म्हणजे हे सगळे मित्र आहेत, हे सगळे बसलेले मित्र आहेत, यांच्या जीवावर भाव खाताय
त्यांच्या जीवावर भाव खातोय. अगं त्यांच्या जीवावर भाव खातोय का बरं?
का बरं? का बरं?
मूछ वाले की कदर मूछ वालाच करता है. आता काही काहींना नाही हा भाग वेगळा.
ए
आमची फॅशन आहे, फॅशन.
राजा तुमची फॅशन म्हणे मुचवाली की कदर मुचवाला करताय.
मग
एक गोष्ट विसरू नका, आज आमच्या भगिनी पण इथं आहेत भरपूर जणी.
काय? होय की?
काय हो एवढ्या भगिनी इथं बसल्यात हाय का नाही?
हा होय होय हो.
बाय हो, जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. ए वाजलं त्याच्या आईला, यस.
काय टाळ्या वाजल्या लहान लेकराच्या नाकात शेंबूड गळायला लागत. सुरुवातीपासून आमच्या तरी टाळ्या कशा खणखणीत वाजत्यात. मित्रांनो एकदा जोरात येस. याला म्हणतात टाळी भिताडात खोटी ठोकल्यागत.
ए ते नाही सांगत मी, टाळ्यांचा आवाज कमी आला याचं कारण आहे सकाळपासून आमच्या मागे काम आहे, धुणं धान आहे, सारवून सुरवून आहे, भांडी कुंडी आहे, स्वयंपाक फिपाक आहे.
मग काय? होय हा हा. एका कामाची चार कामं करावं फक्त बायांनीच.
कशी काय
भांडी कुंडी आहे, सारवण सुरवण आहे. भांडी झाल्यावर कुंडी कुठून आणली? सारून घेतलं, सुरून काय घेतलेले? हा
टाळ्यांचा आवाज कमी आला म्हणलं भाव नका खाऊ.
काय
महिलांना 50% आरक्षण आहे, 50% आरक्षण.
बरं तुम्हाला 50% आरक्षण आहे याच्याबद्दल आम्ही काय गावात दुखावटा सभा घेतली का? आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे. तुम्हाला 50% आरक्षण आहे ना, आम्हाला हे पण माहिती ते 50% आमच्याच उंबरेच्या आहे. आणि 50% आरक्षण मिळालं म्हणून लय भाव नका खाऊ.
का बरं?
तुम्हाला सरकारने 100% जरी आरक्षण दिलं ना तरी सुद्धा वडाच्या झाडाला तुम्हालाच फेऱ्या मारायचे.
वा
आमच्यातला एक जण सुद्धा दोऱ्याचा बंडल घेऊन येड्या बाबळीकडे जाणार नाही.
हायच तसे तुम्ही.
हे बघा, माता भगिनींचा आदर करणारा हा आमचा समाज आहे.
हा
या महाराष्ट्राच्या मातीमधून जन्माला आलेला जो खरा माणूस आहे ना, तो माता भगिनींचा नक्कीच आदर करतो.
बरोबर आहे. हा करतो.
अहो, ज्या परमेश्वराने दुनिया निर्माण केली त्याने सुद्धा यांच्या पोटी जन्म घेतला का तर मला आई मिळावी, मला बहीण मिळावी म्हणून.
बरोबर बरोबर आहे.
अहो, तुमच्या बाबतीमध्ये एक कवी सुद्धा म्हणतो की नारी की निंदा मत कर भाई, ये नारी है नर की खान. नारी की निंदा मत कर भाई, ये नारी है नर की खान. इसी नारी से पैदा हुए थे राम कृष्ण और हनुमान. या नारी जातीचा आदर ज्या घरामध्ये होत नाही ते घर आणि स्मशानभूमी ही सारखी समजावी.
बरोबर आहे.
अहो, तुम्हाला 50% आरक्षण मिळालं म्हणून आम्हाला वाईट वाटायचे काय कारण आहे? अहो, सरकारने तुम्हाला 100% आरक्षण द्यावं अशी आम्ही आईच्या चरणी प्रार्थना करू.
काय कारण आहे? हा अरे हट, नको तुमचं 100% आरक्षण आणि महिलांना 50% आरक्षणाची गरज नाही. महिलांना एकाच गोष्टीची गरज आहे. महिलांचं सरकारला फक्त एकच सांगणं आहे, 50% 35% आरक्षण देण्यापेक्षा आपल्या महिलांना, आपल्या मुलींना फक्त 10% संरक्षण द्या, संरक्षण.
काय? हा हा बर, क्या बात. मनापासून माझी पण इच्छा आहे टाळ्या वाजवण्याची. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे परत एकदा. प्रत्येकाच्या मनामध्ये ही सल असेल, प्रत्येकाला पडलेला प्रश्न असेल की आपल्या महाराष्ट्रातली आपल्या घरातील मुलगी सुरक्षित आहे का, याच्यावरती एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे.
बरोबर आहे. हो
कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बातम्या पाहतो.
हो
प्रत्येकाच्या घरात वर्तमानपत्र येऊन पडतं, त्याच्या फ्रंट पेजवरती आपल्याला रोज एक नवीन बातमी वाचायला मिळते आणि ती म्हणजे 6-6 वर्षांच्या मुलींवरती बलात्कार होतात, गतिमंद मतिमंद मुलींवरती अत्याचार होतात.
बरोबर आहे.
असे हे अत्याचार, असे हे बलात्कार पाहिले का मग खरोखर तो शिवकाल आठवतो. आणि तो शिवकाल आठवला की माझ्यासारखा एक सर्वसामान्य मराठी माणूस हेच म्हणतो की अंधार पडत चाललाय, फक्त एक दिवा पाहिजे. अंधार पडत चाललाय, फक्त एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
कित्येक झाले, कित्येक झाले अनेक होतील राजे असंख्य जगती, परीन शिवबा समान होईल राजा या अवनीवरती, राजा या अवनीवरती. अनेक शतकातून असा एखादा महापुरुष जन्माला येतो की तो तुमचा ना आमचे सगळ्यांचंच आयुष्य बदलून टाकतो.
आम्हाला सुद्धा तेच वाटतं. चाललेला अत्याचार भ्रष्टाचार मिटवण्यासाठी महाराज पुन्हा या भूमीवरती जन्माला यायला पाहिजेत
क्या बात आहे. परत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवराय पुन्हा या मराठी मातीमध्ये जन्माला यावं असं आपल्याला सगळ्यांना वाटतं.
वाटतं.
पण महाराज जन्माला येणारच नाहीत.
का बरं?
महाराज कुणाच्या पोटी जन्माला आले होते?
आदिमाया शक्तीचा अवतार जिजा मातेच्या पोटी.
जिजा मातेच्या पोटी जन्माला आले होते साक्षात शिव म्हणजेच शिवाजी महाराज.
बरोबर आहे.
राजे जन्माला यायची जर आपण एवढी आतुरतेने वाट पाहतो तर त्यांच्या अगोदर पहिलं कोण जन्माला आलं पाहिजे?
त्यांना जन्माला घालणारी माता जिजा माता पहिले जन्माला आल्या पाहिजे.
अहो, जिजा माता तुम्ही जन्माला येऊनच देत नाही.
कसं काय?
पोटामध्ये स्त्री भरून हत्या करून तिची तिला मारून टाकता. महाराज जन्म घेतील का हो? नाही घेणार. पहिली पोटातली जिजामाता मारायची बंद करा, स्त्री भ्रूण हत्या बंद करा.
अरे हट! स्त्री भ्रूण हत्या करायला काय फक्त महिला कारणीभूत आहेत का?
मग
तुमच्यासारखा नवरदेव म्हणतो वंशाला दिवा पाहिजे, सासरा म्हणतो वंशाला दिवा पाहिजे, दीर म्हणतो वंशाला दिवा पाहिजे.
त्याच दिव्यातलं राखेल त्याच्या अंगावर वाटायचं आणि पेटून शेकत बसायचं. चायला एक माणूस करीत असेल, तुम्ही सगळ्यांना दोष का देता हो?
आम्ही बाया जर बोललो, आम्ही तपासणीला दवाखान्यात येत नाही, आम्हाला धमकी देतात.
काय?
सोडचिठी देईन, विहिरीत ढकलून देईन, पेटवून देईन.
अगं मर्दांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राची भूमी संतांची, शूरांची आणि वीरांची आहे. या मातीने चांगले शूरवीर जन्माला घातलेत, तशाच तुमच्यासारख्या वीरांगनांना सुद्धा जन्माला घातले.
बरोबर आहे.
आठवत्या वीरांगनांची नावं: राजमाता जिजाऊसाहेब भोसले, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई. अगं ती तर गोऱ्या लोकांबरोबर लढली, लढता लढता धारातीर्थी पडली, मिली, पण मरता मरता एकच वाक्य बोलून गेली, मर जाऊंगी मर जाऊंगी लेकिन मेरी झाशी कभी नहीं दूंगी.
काय? बरोबर आहे.
आणि तुम्ही मर्दांच्या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या बायका, तुम्हाला सदा नवऱ्याला हे म्हणता येत नाही, मर जाऊंगी मर जाऊंगी लेकिन मैं दवाखाने में नहीं आऊंगी.
काय तिकडे पुढं पुढं वय, पुढं वय.
बॉम्बला ना असं बा.
आम्हाला आठवायला सांगता, तुम्ही आठवा. राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई. मर्दानी बाई होती, मर्दानी. तुमच्यासारखे गडी तिला टर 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 घाबरत होते. म्हणूनच मी म्हणते, आम्ही बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे. बाय हो, वाजवा टाळ्या. या वाजला त्याच्या आईला.
वाजवा वाजवा टाळ्या वाजवा. हे औषध गुडघ्याला चालतं, कमरेला चालतं, डोकेदुखीवर चालतं, लचकेवर चालतं. लवकर खरेदी करा, पापी पेट का सवाल है, बजाव टाळी.
वय तिकडे.
हिच्या आईच्या औषधवाल्याच्या औषधाची जशी काय रावेरच्या चौकामध्ये जडीबुटी घेऊन बसली.
हा.
काळी खजूर, मुरड शेंग, रान रताळ. बळच त्यांना टाळ्या वाजवायला सांगतीन, बळच खवळून देते.
आय!
हिच्या अंगात काय इंदुरीकर घुसला काय?
पहिला चंद्र कांबळे होता, आता इंदुरीकर.
हा ना, मला काय कळा नाही, माणसं बदलायला लागली अंगातली.
ए! ए!
हा मग बर
महिलांना खवळून द्यायची गरज नाही. महिला स्वतः सक्षम झालेल्या आहे. महिला गडांच्या खांद्याला खांदा लावून काम करते.
बर, काय?
एक गोष्ट विसरू नका, बाजारातून भाजीपाला आणण्यापासून ऑलिम्पिकची पदकं आणण्यापर्यंत आमच्या पोरींनी कामं केली. बाया हो, वाजा टाळ्या. ये वाजलं त्याच्या आईला.
नाही नाही, नाना कुठे नाना, खरंच ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल बरं का.
हा
बाजारातून भाजीपाला आणण्यापासून ऑलिम्पिकचे पदक यांनी आणलेत.
हा, आम्ही आणली.
तुम्हाला शिकवायला कोच कोण होते हो?
ए,
अरे वरड नाही झिपऱ्या, आपणच आहे का नाही?
ए, आम्हीच ना करू नका. शिकवायला तुम्ही होते, पण शिकण्याची ताकद, शिकण्याची सक्षमता आमच्या पोरींनी दाखवली.
हा.
ताजं उदाहरण घ्या, ताजं उदाहरण.
काय?
2023चा वर्ल्ड कप पोरींच्या क्रिकेट टीमने आणला का नाही?
आणलं गाड्या, आणलं.
तुम्हाला साधी बशी भेटली नाही.
नाही, आम्ही फक्त कप टाकीतो.
ए, दुसरं उदाहरण घ्या.
काय?
आता खेडेगावातली आरची सारखी पोरगी सुद्धा बुलेट चालते, बुलेट.
हा वय वय आरची सारखी पोरगी बुलेट चालवी ती बुलेट, आणि तिला चालू नाही झाली का परशासारखं पोरग किका मारून देते. चायला कॉलेजमध्ये आले डबूला चालू बी व्हाय ना. आमच्या परशाने एका किकच चालू केली माहिती का?
एका किक्कत नाही चालू केली तर नॉर्मली प्रॉब्लेम होत.
मग हे नॉर्मली नाही, चांगला मेजर प्रॉब्लेम होता. काय
या बघा देवीचा कार्यक्रम आहे सोन्यासारखा.
हा बर, हा हा
सोन्यासारखी लोक जीवन आलेत, मोठे मोठे कलाकार आलेत, मोठे मोठे देवीचे भक्त आलेत.
हो,
यांच्या समोर आत्ता मान्य करा का आम्ही बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे.
काय चायली ऐकायला तयारच नाही राव.
हा
म्हणजे तुम्ही बाय आहे म्हणून आम्ही.
हो काय
हे बघा, सहकार्याने पतसंस्था चालतात. सहकार्याने मोठे मोठे साखर कारखाने उभे राहिलेले आहेत. विना सहकार नाही उद्धार. जर आमचं तुम्हाला सहकार्य नसल, विकास बी होणार नाही, प्रगती जन्म घेणार नाही. हे बघा, पुरुष आणि प्रकृतीची सांगड आहे म्हणून ही दुनिया चाललेली, कोणा एकाच्या जीवावर चाललेली नाही.
हा
आता इथं एवढ्या बिचाऱ्या आलेले आहेत, एकीच्या तोंडातून काहीच निघालं नाही, जे एकटीची टिमकी वाजायला लागली.
हा काय
आम्ही म्हणून तुम्ही, आम्ही म्हणून तुम्ही. आता माझ्या सगळ्या मित्रांच्या वतीने तुला मी एकदाच म्हणतो का आम्ही आहे म्हणूनच तुम्ही. बोल आता.
याला पुरावा
मी बिगर पुराव्याचा बोलतच नाही, मी पुरावा देणार.
द्या द्या द्या.
आम्ही म्हणून तुम्ही कशा. ऐक, तेल घातल्याशिवाय माझा नाही.
काय दात पाडी नीट
अगं पूर्ण वाक्य तरी ऐकलं, दात पाडी. तुमचा काय बचाळ्याचा धंदा आहे का हो?
शे
बळच दात पाडून डिस्काउंट मध्ये बचाळे विकता.
हट
अहो माझं पूर्ण वाक्य ऐका ना.
सांगा.
तेल घातल्याशिवाय माझा नाही समईच्या वातीला. आपण देवीच्या समोर दिवा लावतो, पंती लावतो किंवा समय लावतो.
हो हो हो
त्या समयमध्ये तेल आहे, वात आहे म्हणून ती पेटलेली. त्या समयमध्ये नुसतीच वात कोंबलीन दिली पेटून तर ती पेटल का?
नाही.
ती पेटत राहण्यासाठी काय करावं लागतं? बघ, तेलाचा कॅन्ड संघच घेऊन येतो.
अरे ते हट
टकोऱ्याला थेंब लावित नाही पण नुसता तेल तेल करतो.
बरोबर हा
म्हणूनच मी म्हणत होतो की तेल घातल्याशिवाय माझा नाही त्या समईच्या वातीला, पाण्याशिवाय माझा नाही या भूमीच्या मातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि नराशिवाय किंमत नाही या नारीच्या जातीला.
बरोबर आहे.
नानांना हात जोडून विनंती आहे, हजारों लोक जेवून गेली, कोणी नॉनव्हेज खाल्लं, कोणी व्हेज खाल्लं, पण बाकीचे जे इथे एवढे बसलेत ह्या कोपऱ्यातले, यांच्यासाठी हा पुतळाच कापा.
तुला काय माझी बिर्याणी खायची का?
यांना लय आवड आहे. कापा बसा, तुमच्या प्रश्नाला उत्तर देते.
दे.
बोलू द्या, बोलू द्या, हा नशेमध्ये आहे.
आणि थोबाड फोडले माळकरी माणूस मध्ये.
काय म्हणून गर्व झाला, गर्व.
हॅलो थांब जरा, याला गर्व झालाय.
तुमचा करंट गेला
याला वायर नाहीये, याला करंट नाही लागत.
नाही म्हणजे तुम्ही म्हणजे हाय, ऐका ऐका, याला वायर नाही, याला करंट नाही, याला सेल असतो.
हा नाही, शेल असतो आणि हा हातात घेतला तरच चालू होतो. असा हातात घेऊन स्विच ऑन करावा लागतो.
मी काय म्हणते, तुमचा सेल उतरत चाललाय, त्याला चार्जिंग करून घ्या.
काय आमचे शेल आम्ही तिकडं नेऊन चेचू, तुम्ही पुढचं बोला. मी माळकरी माणूस आहे म्हणते, कुशाल गर्व झाला, गर्वाची नशा.
गर्व झाला, गर्व. हा बोलू द्या, बोलू द्या, हा नशेमध्ये आहे.
हा
हरणीची चाल अर्जुन सस्यामध्ये आहे.
अग्ग बाई गो,
काय झालं?
याला परसभर खड्डा घेऊन पुरील बर का.
काय केलं?
त्यानं मध्येच काहीतरी वाजवलं, माझ्यातला पुरुष गायब झाला होता.
काय वाजवलं? वाजवलं
काहीतरी ए नको ना, ए नको ना, ए गप ना, ए अरे चुप, ए चल निकल 1100.
1100 नाही, 5000.
याला लवकर आवरा नाही तर मी एखादा टोल नाका गाठील.
वा माग.
अहो याला आवरा.
तुम्ही किती बोंबाले, त्याला मराठी कळत नाही,
ओ मराठी कळत नाही का बरं?
त्याला मराठी कळत नाही. ते बेळगावच्या पलीकडचं आहे, तिकडून आणलंय.
आयो लॉकडाऊन मध्ये अडकलं होतं का इथं?
हा,
आईच्या गावात आता त्याला गपकच काय म्हणायचं?
त्याची भाषा मला येते.
कोण होतं तिकडं?
काय
<laughs> भाषा कशी शिकले?
अहो पुस्तकात वाचून,
मग त्या पुस्तकी भाषेचा वापर करून त्याला सांगा ते वाजू नको म्हणावं.
म्हणजे कर्नाटकातली भाषा बोलायची, त्याला सांगायचं.
बोला बोला सांगायचं.
सांगते बघ.
हा गिरणीवाला आहे का?
आप्पा, या
आमच्या गावात आम्ही गिरणीवाल्याला आप्पा म्हणतो.
त्याचं नाव आप्पा आहे.
म्हणा आप्पा.
आप्पा गोडा गोडा इन्ना नाही म्हणतोय ते.
आईला ते बी नाही म्हणते, गाडा गाडा येईन ना
मग हा
म्हणजे काय?
म्हणजे गुडू गुडू वाजवू नको.
सोपं आहे हे तर मी पण बोललो असतो.
हा बोला बघ, बोला बोला, जा जा.
हे बघ मी बोलतो त्याला, आप्पा हे आप्पा आप्पा.
ए आप्पा, इकडे या.
काय?
त्याच्या जवळ जाऊ नका.
अडचण आहे का? मी तिथं जाणे ना त्याला काय अडचण होणार आहे का?
डबल मिनिंग बोलायचं ना.
नाही.
त्याची तुमची ओळख आहे?
नाही.
लांब ना बांबला.
हा, लांब न बोलतो.
हात लांब.
हे बघ, हात लांब.
हा.
आप्पा.
आप्पा.
ए आप्पा.
ए आप्पा.
गोड गोड इन्ना.
गड गड इन्ना.
हायवेला नेऊन लय मारीन तुन्ना. इंडा नेवाड दिला कातर परिणीला कुडीमडी चोरांडा. बादली आम शेपताड गदा गदा यांनी धंदाहीच काढला.
मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देते, मध्ये बोलत नाही. मध्ये बोलत मला राग येतो. एकदा सांगते, don't disturb me, silent please, okay? हो.
अयो, इंग्लिश.
ओ या या इंग्लिश.
चौथी सेवा सदन.
ए.
अयो, इंग्लिश.
ओ या या इंग्लिश.
या या.
हो या या.
या.
या या.
बाई वाड्यावर.
वाडर तुझ्या बापाचं गठुडं रा.
मग पुलाव या ढकलून देतो.
हट.
मराठीत मराठीत.
Don't disturb.
A अगं, इंग्लिश बोलू नको.
Don't disturb. No, no, yes.
अगं, जस्टिक अँड क्लॉस्टिक प्लास्टिक भंगार हातगाडा रुपयाला बाटली.
तिकडे. माझ्या नादी लागायचं ना. मी आता गोडीत सांगते, एवढं मी गप बसले. माझ्या नादी लागायचं नाही. मला जर राग आला ना तर तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे.
इसरली.
ए! मला जर राग आला, मी चौताळलेली खवळलेली वाघीण आहे, वाघीण.
हा. कोण आहे तू?
वाघीण.
तू?
हो.
वाघीने?
आहेच.
मला एक सांग.
काय?
वाघ घरी आला होता का तुझी आई जंगलात गेली होती?
वा तिकडे. हे, हे, काय?
हिच्या आईची वाघीण हाणली हिच्या. सारखंच मला चाललंय वाघिणे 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 वाघिणे. चायला तरी मी म्हणलं काल शेजारनी संघ हिची भांडणं झाली.
हिच्या संग भांडणं झाली.
हिच्या संग?
ही काय हिच्या संग?
अरे हा, इथं इथंच आहे.
मग?
हिच्या संग तुझी भांडणं झाली.
मग?
ही राहून राहून तुला एकच शिवी का देत होती ग?
कोणती?
कांच्या जनावराच्या पोटची आहेस ग.
वा तिकडे.
आणि इथं मला शहाणपणा शिकवायला लागले, डोळ्याची चिपड पुसून ये पहिली.
ए, चिपड आहेत का?
काय? मग?
ही डोळ्याला चिपड आहेत.
मग?
मेकअप केलेला आहे. मेकअप मधला आयलायनर, आयलायनर.
काय?
हो, आयलायनर मुली लावतात आयलायनर.
आयलायनर?
हो.
डोळ्याला?
डोळ्याला.
आणि बाप लायनर कुठं टेरीला चोळते तो. धन्यवाद रसिक जनो, नानांचे मनापासून आभार, धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है. बघा, ही मंडळी आहेत, ही कार्यक्रमाच्या हिशोबाने आली नव्हती, ही साध्या अवतारात आलेली मंडळी.
पण किती छान कार्यक्रम सुरू सादर केला. खऱ्या अर्थाने खरा कलावंत खरा कशाला म्हणू शकतो आपण की ही डान्सची साडी नाही, हे प्रेमाची भेट या ठिकाणी आलेली आहेत. ही दोन्ही माणसं साध्या अवतारात आले, पण किती छान कार्यक्रम केला. ह्याला म्हणायचं खरा जातीवंत कलाकार. सर्वांनी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या सीमाताई आणि आमच्या अण्णांसाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
क्या बात है, बहुत अच्छे. जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं. मी बोलल्याप्रमाणे हसायचे 5000 रुपये मी बक्षीस ठेवलं होतं, पण खरंच मला असं वाटतं की कोणीच हसल्याशिवाय राहिलं नाही. डॉन भाऊ हसले नाहीत होय डॉन भाऊ? तेव्हा का 5000 तुमचं काय 3-2 ठरल्यात काय? तर यानंतर पिंटू बाबा हसले नाही का? ही सुद्धा हसून बोलायला लागलात बाबा तुम्ही.
हॅलो बाबा, 5000 पाहिजे ना? माझ्याकडं भाऊकडून पाहिजे. बर.